आणि सगळ्या देवांच्या मागणीमुळे भगवान विष्णूंनी जालिंदर रूप घेतलं आणि तिचा पतिव्रता आणि जालिंदर, तिला वाटलं हे जालिंदरच आहे म्हणून पतिसेवा तिने केली. नंतर लक्षात आलं की हे जालिंदर नसून भगवान विष्णू आहे ज्यांची मी सेवा करते. तिला याचं फार वाईट वाटलं का ज्या विष्णूची मी भक्ती करते त्यांनी माझ्याबरोबर एक प्रकारचा संबंध केला आणि माझं पती म्हणून पती पत्नी म्हणून आम्ही राहिलो, म्हणून ती त्याच्या शरीराचा ती त्याग करते आणि तिने शरीर त्यागल्यामुळे जालिंदरचा वध होतो. अशा प्रकारची आख्यायिका प्राचीन ग्रंथांमध्ये आहे. आता आजपासून कार्तिक शुक्ल एकादशी, ज्याला आपण देवउठणी एकादशी म्हणतात, कार्तिकी एकादशी आपण म्हणतो महाराष्ट्रात, आजपासून भगवान विष्णू हे त्यांच्या 4 महिन्याच्या योगनिद्रेतून उठतात आणि आजपासून पृथ्वीवर एक नवीन कालखंड चालू होतो आणि त्यामुळे तुलसी विवाहाची एक परंपरा विष्णू शयनी एकादशीपासून असते. एकादशी, द्वादशी, त्रयोदशी, चतुर्दशी आणि पौर्णिमा असे 5 दिवस जे आहेत हे तुलसी विवाहासाठी असतात. तुलसी विवाह म्हणजे काय, तर तुलसी विवाह केल्यानंतर एक प्रकारे ह्या पृथ्वीवर नवीन सृजनशक्ती जी असते, म्हणजे नवीन विवाह ज्यांचे करायचे असतात, जे उपवर वधूवर असतात त्यांचे विवाह होतात. तर ही कथा पूर्वाचार्यांनी प्राचीन परंपरेत आहे का tulsi जी आहे, वृंदा नावाची एक महान विष्णुभक्त होती आणि महान विष्णुभक्त करता करता तिचा नवरा मात्र जो होता तो राक्षस कुळातला होता, ज्याचं नाव जालंधर होतं. आणि ती इतकी पतिव्रता होती का तिला इतकी मोठी शक्ती होती, असा वर तिने मिळवला होता भगवान विष्णूंकडून की तिची पतिव्रता असल्यामुळे जोपर्यंत ती जिवंत आहे तोपर्यंत जालंधर हा राक्षसाचा नाश होणार नाही. त्यामुळे तो जालंधरला हे माहिती असल्यामुळे आपली पत्नी ही पतिव्रता असल्यामुळे आपल्याला काही होणार नाही, आपण अमर आहोत या भूमिकेत तो होता आणि त्यामुळे त्याने पूर्ण सगळ्या प्राणीमात्रांना त्रास द्यायला सुरुवात केली. मग त्यामुळे जगतपालक विष्णूंनीच दिलेला हा आशीर्वाद असल्यामुळे त्यांना सगळ्या देवांनी सांगितले की याच्यातून तुम्ही मार्ग काढा. त्यावेळेस भगवान विष्णूंनी तिचं पतिव्रता व्रत कसं भंग करायचं याचा विचार करण्यासाठी सगळ्या देवांची बैठक बोलवली आणि त्यावेळेस सगळ्यांनी त्यांना सुचवलं की तुम्हीच आता जालंधर रूप घ्या आणि तिचा पातिव्रता भंग करा. आणि सगळ्या देवांच्या मागणीमुळे भगवान विष्णूंनी जालिंदर रूप घेतलं आणि तिचा पतिव्रता आणि जालिंदर, तिला वाटलं हे जालिंदरच आहे म्हणून पतिसेवा तिने केली आणि त्याच्या ती पतीबरोबर राहू लागल्यावरची नंतर लक्षात आलं की हे जालिंदर नसून भगवान विष्णू आहे ज्यांची मी सेवा करते. तिला याचं फार वाईट वाटलं का ज्या विष्णूची मी भक्ती करते त्यांनी माझ्याबरोबर एक प्रकारचा संबंध केला आणि माझं पती म्हणून पती पत्नी म्हणून आम्ही राहिलो, त्यामुळे ती तिचा शरीर त्याग करते आणि तिचा त्याग झाल्याबरोबर जालिंदरचा भगवान विष्णू नाश करतात, कारण त्याची शक्ती ही त्याची पत्नीच असते. आणि जेव्हा ह्या भूमिकेने तिला वाईट वाटतं का भगवान विष्णूंबरोबर आपण एक शरीर धर्म केला किंवा एक प्रकारचं संपूर्ण पतीपत्नीप्रमाणे राहिलो, म्हणून ती त्याच्या शरीराचा ती त्याग करते आणि तिने शरीर त्यागल्यामुळे जालिंदरचा वध होतो. अशा प्रकारची आख्यायिका प्राचीन ग्रंथांमध्ये आहे. परंतु तू जेव्हा तिने शरीर त्याग करते तेव्हा तिचे tulsi जे आहे रोप त्याची निर्मिती होते. पण ती म्हणते का तुम्ही मला माझा एक फसवणूक केली असं भगवान विष्णूंना ती विनम्रपणे सांगते. भगवान विष्णू म्हणे, नाही, मी तुझी फसवणूक केली नाही, तू मला आजही मी तुझ्याबरोबर पत्नीप्रमाणे राहिलो म्हणून तू माझी पत्नी म्हणून मी कायम स्वीकारतो आणि तुझी मी माझी एक मानसिक प्रिया मी तुला समजतो, म्हणून तुझा जोपर्यंत मला tulsi वाहणार नाही तोपर्यंत माझं पूजन पूर्ण होणार नाही. आणि अशा प्रकारे tulsiला थोडक्यात म्हणजे ती जी वृंदा होती म्हणून आपण म्हणतो tulsi वृंदावन असं शब्द आरूढ आहे. नुसते tulsi म्हणत नाही आपण, काय म्हणतो आपलं tulsi वृंदावन कुठे आहे, तर वृंदाचंच नाव tulsi आहे. तर ही वृंदा किंवा tulsi ही भगवान विष्णूंना प्रिय झाली आणि त्यावेळेसपासून भगवान विष्णूंनी tulsiबरोबर जे काही प्रकारे एक तिच्या भक्तीबरोबर जे काही एक प्रकारचा विवाह केला तो tulsi vivah किंवा tulsi वृंदावन विवाह असं म्हणण्यात येतं. म्हणून भगवान विष्णू हे शाळीग्राम रूप आहे. भगवान विष्णूंची शाळीग्राम रूपी मूर्तीबरोबर tulsiचं लग्न लावतात, ज्याला आपण tulsi vivah म्हणतो. आणि हा विवाह केला नंतर जे काही विवाहाचे मुहूर्त आहेत हे पृथ्वीवर चालू होतात आणि संपूर्ण पृथ्वीवर नंतर विवाहादी कार्य पुढचे 6-8 महिने चालतात, ज्यामुळे संपूर्ण जगत विस्तार होतो आणि जगतपालक भगवान विष्णूंच्या कृपेमुळे संपूर्ण जग विस्तार हा प्राप्त होतो. अशा प्रकारे हे tulsi वृंदावनाची प्राचीन प्रथा आहे. त्यामुळे एकादशीपासून पौर्णिमेपर्यंत tulsi vivah करण्याची पद्धती आहे. त्यातल्या सध्याच्या याच्यात उद्या जो आहे, उद्या आज द्वादशी संध्याकाळी चालू होते. एकादशी कार्तिकी जरी असली तरी संध्याकाळी आजपासून द्वादशी चालू होते, त्यामुळे आज पण tulsi vivah संध्याकाळी करता येईल. त्याच्यानंतर उद्या त्रयोदशी सगळ्यात उत्तम दिवस आहे. बुधवारी साधारण सूर्यास्ताला म्हणजे साधारण 6 वाजता 5:30पासून साधारण 8:30 वाजेपर्यंत हे 2.5 तास, 2.5 ते 3 तास tulsi विवाहासाठी सर्वोत्तम मानण्यात येतात. या दिवशी जास्तीत जास्त tulsi vivah केले असताना ज्या वधूवरांना आपला विवाह व्हावा असं वाटत असेल त्यांनी जर tulsi vivah केला तर त्यांचे त्वरित लग्न जमतात, असा याचा एक प्राचीन संदर्भ आहे. अनेकांना त्याच्या जीवनात अनुभव येतात. म्हणून उपवर वधू आणि किंवा वरांनी tulsi vivah त्यांच्या हाताने करावा. म्हणजे शाळीग्रामरूपी विष्णू आणि tulsi यांचा विवाह एक जो विधी असतो हा विधिपूर्वक करावा, त्यांची विवाह लवकरात लवकर होता असं त्याचं महत्त्व आहे.